नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला गुळाची लापशी करून दाखवते. तर इथे मी लापशी घेतलेली आहे. ह्याला गव्हाचा रवा किंवा दलिया पण म्हणतात, हा असा असतो. तर एक वाटी लापशी, एक वाटी गूळ, गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तीन ते चार चमचे तूप, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट आहे, काजू, बदाम आणि पिस्ते आहेत. असे थोडे मोठे तुकडे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतात. आणि इथे वेलची जायफळ पूड घेतलेली आहे. आणि आता लापशी शिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर जेवढे ज्या वाटीने आपण ही लापशी मोजून घेतली म्हणजे एक वाटी, तर आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ते गरम करून घ्यायचं आहे पाणी. चला तर आता आपण लापशी करायला घेऊया. अगदी पटकन होणारी ही मी कुकरमध्ये तुम्हाला करून दाखवते. तर आधी तूप घालायचं आहे आणि आपल्याला ड्रायफ्रूट्स तुपावर असे परतून घ्यायचे आहेत थोडे. आणि एकीकडे मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे, मोजून घ्यायचं आहे. एक वाटी दलिया किंवा लापशीसाठी तीन वाटी पाणी लागणार आहे. ड्रायफ्रूट्स मी तुपावर थोडे परतून घेते हलकेसे. हा बघा, काजू बदामचा कलर चेंज झालाय, आता मी काढून घेते. आणि ह्याच्यातच आपल्याला आता लापशी भाजून घ्यायची. ही बघा, गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि हलकीशी अशी रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायची आहे. आणि भाजत आले की आपोआप ती थोडं तूप सोडायला लागेल, तोपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे लापशी. हा बघा, दलियाचा आता कलर चेंज झाला आणि बऱ्यापैकी ही हलकी झाली आहे. आता ह्यामध्ये मी खसखस घालते. खसखस आपण आधी नाही घातली कारण की ती करपेल, लगेच करपते खसखस. आता थोडंसं परतून घेते आणि लगेच आपल्याला गरम पाणी ह्यामध्ये घालायचं आहे. आता काही वेळेला गरम पाण्यामध्येच गूळ घालून विरघळून आणि मग ते पाणी घालतात, पण मी आता पाणी घालून मग गूळ घालेन. एकच कसंही करा, सेमच प्रोसेस होते. आता ह्यामध्ये मी गरम पाणी घालते, हळूहळू घालायचं आहे. गूळ घातलं, मिक्स करून घेते चांगलं. वेलची जायफळ पूड घालते आणि आता कुकरला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या.
आता तीन शिट्ट्या येईपर्यंत आपण थांबूया. चला तर आता तीन शिट्ट्या झाल्यात आणि कुकर गार झालाय. लापशी एकदम मस्त झाली आहे आणि छान मऊ एकदम शिजली आहे एकदम परफेक्ट. आता थोडं गॅस मी ऑन करते आणि ड्रायफ्रूट्स घालून अगदी दोन तीन मिनटं हे परतून घेते. हे बघा, लो टू मीडियम करायचे फ्लेम गॅसची. मस्त कलर पण छान आलाय आणि आता वरून थोडंसं अगदी तूप घालायचंय, म्हणजे तुपाचा फ्लेवर पण चांगला येतो लापशीला. मिक्स करून घेते आणि आता ही लापशी आपली खाण्यासाठी तयार आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आहे की नाही एकदम पटकन होणारी रेसिपी. दिसायला तर खूप सुंदर दिसते आणि चवीला पण तितकीच छान झाली आहे. नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला पण आवडेल आणि अगदी पटकन होते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.